शिवसेना ठाकरेंची नाही, ते एकनाथ शिंदे यांची आहे. राष्ट्रवादी शरद पवार यांची नव्हे, ती अजित पवारांची आहे. मित्र हो, चोराच्या उलट्या बोंबा अशी एक म्हण आपल्याकडं प्रचलित आहे. म्हणजे काय की चोरी करायची आणि आपल्या अंगलट येऊ नये किंवा यायला लागलं की आपणच बोंब ठोकायची, आपणच कांगावा सुरू करायचा, अशी सवय काही जणांना असते. गेल्या काही वर्षापासून देशाला कुठल्या दिशेला घेऊन जात आहेत किंवा कुठल्या दिशेला आपल्या दिशेला फरफटत नेलं जात आहे हे प्रत्येक जण म्हणजे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतो आहोत. सोशल मीडियात तर काय हो, याचं स्पष्ट प्रतिबिंब सुद्धा उमटलेलं असतं. न्यायालयाबद्दल, निवडणूक आयोगाबद्दल, ईडीकडून होत असलेल्या कारवायाबद्दल किंवा आणखी अशाच काही तत्सम संस्थाबद्दल लोकांना काय वाटतं ते लोक सोशल मीडियावर मांडत असतात आणि ते खरं असतं. बघा, जे सुरू आहे ना ते आपल्या संविधानाला धरून आहे का, ते संविधानाला अपेक्षित तरी आहे का? याचं उत्तर आहे नक्कीच नाही. मग ही वेळ कुणामुळे आली, कोणी आणली? मित्रांनो, उत्तर तुम्हाला माहिती आहे, त्यावर फारसं काही बोलण्यात अर्थ नाही. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता काय म्हणतायत बघा. इंदिरा गांधींच्या काळात सुद्धा काँग्रेस कधीच डाव्या विचाराचा पक्ष झालेला नव्हता. मात्र आज राहुल गांधी यांच्या नेतृत्वातील काँग्रेसनं सरकारवर टीका करणं सोडून या देशातील संविधानिक संस्थावर हल्ला करायला सुरुवात केली आहे. हे या देशातील लोकशाहीसाठी चुकीचं आहे. आपल्या संस्थांना विरोध करणं गैर आहे. या संदर्भात उदाहरण देताना फडणवीस म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने एखादा निर्णय हा काँग्रेस पक्षाच्या बाजूने दिला तर त्यावेळी त्यांचा या देशातील न्यायव्यवस्थेवर विश्वास असतो. या उलट जर राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये न्यायालयाचा निर्णय आला तर आपल्या देशातील न्यायव्यवस्था कशी सरकार धार्जिणी आहे असं सांगत ते फिरतात. हे देशाच्या लोकशाहीसाठी धोक्याचं आहे. आपल्या देशातील संस्थाविषयी येणाऱ्या पिढीमध्ये अशी नकारात्मकता पसरत गेली तर देशाची लोकशाही धोक्यात येईल असं देवेंद्र फडणवीस यांना वाटतं. खरं हो, संविधानिक संस्थावर हल्लाच काय, कोणी आक्षेप सुद्धा घेऊ नये. पण मग ही वेळ आणली कोणी? नाही म्हणजे ईडीच्या कारवाया होतात त्या नेमक्या कोणावर होतात? इन्कम टॅक्सचे छापे पडतात ते नेमके कोणावर पडतात? निवडणूक आयोग तर म्हणतो शिवसेना ठाकरेंची नाही, ते एकनाथ शिंदे यांची आहे. राष्ट्रवादी शरद पवार यांची नव्हे, ती अजित पवारांची आहे. मतांची चोरी झाल्याचे आरोप होतात. विरोधक ढीगभर पुरावे घेऊन निवडणूक आयोगाच्या दारात नेऊन टाकतात. निवडणूक आयोग मात्र थातूर मातूर उत्तर देतो, कुणाचंही समाधान होत नाही आणि आयोगाची बाजू घेऊन भाजपाचे नेते बोलत सुटलेले असतात.
अहो, लोकशाहीचाच गळा घोटला जातो आणि फडणवीस म्हणतात लोकशाही धोक्यात येईल. अहो, आहेच कुठं आता ही लोकशाही? तिचा पत्ता तरी द्या. निवडणुकीत सुद्धा या सगळ्या प्रकार प्रक्रियेमध्ये लोकशाही पद्धतीने या जर निवडणुका होताना आपल्याला दिसतात का? निवडणुका लोकशाही पद्धतीनं होत नाहीत असा लोकांचाच आक्षेप आहे. लोकांच्या मागणीप्रमाणे ईव्हीएम मशीन फेकून देऊन मतदान पत्रिकेवर म्हणजे बॅलेट पेपरवर निवडणूक नाही घेतली जात, लोकांची मागणी असली तरी सुद्धा. अशी कशी असू शकते हो आपली लोकशाही? मित्रांनो, खरोखरच आज लोकशाही जाणवते का? तुम्हाला वाटतं का की ही लोकशाही आपल्या आजूबाजूला कुठेतरी आहे? आणि मग नसेल तर ही अवस्था कोणामुळे आली असं तुम्हाला वाटतं? जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.